भेटी लागी जीवा लागली से आस.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ आहे आणि आज पालखीचा दुसरा दिवस आहे. रात्री पालखीचा मुक्काम म्हसवडमध्ये झाला आणि आता पालखी पिलीवकडे मार्गस्थ झालेली आहे. सुळे वस्तीजवळ पालखी आलेली आहे आणि या पालखीमध्ये जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांना सकाळचं भोजन देण्याचं काम आमचे एक तीन महाराजांचे सेवक या ठिकाणी उभे आहेत. खरं तर हे व्यवसायानं गोंदवल्यामध्येच आहेत, परंतु महाराजांच्यावरती असणारी श्रद्धा आणि महाराजांनी घालून दिलेला एक व्यक्ती अन्नदान करा आणि नाम घ्या यानुसार ते अन्नदानाचं काम करतायत.
माझं नाव राजू भोसले. माझे चुलते एक मालोजी भोसले करत होते, त्याचं निधन झालं, लवकर निधन. कारण आम्ही तिथी परंपरा मी चालवतो. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे आणि ते ब- बघून मी सर्व हे काही करतो.
या वारीमध्ये तुम्ही किती दिवसाची सुट्टी काढून येता?
सुट्टी काढून काय दोन दोन तीन दिवसाची सुट्टी काढून येतो आम्ही.
आणि हे वारीमध्ये जे आता तुम्ही अन्नदान केलं, हे अन्नदान बनवण्यासाठी तुम्हाला वारीतल्या लोकांची मदत झाली का बाहेरून लोक?
वार वारीतल्या लोकांची मदत झाली, बाहेरच्या पण लोकांची मदत झाली.
आणि आजच्या या वारीमध्ये तुम्ही प्रसाद जो दिला त्या प्रसादाबद्दल त्या वारीमधल्या कुणी एका भाविकानं तुमच्याकडे येऊन मत व्यक्त केलं का की प्रसाद आवडला वगैरे काय?
हा, मत दोन भरपूर जणांनी मत व्यक्त केलं किंवा प्रसाद छान झाला आहे, चांगला आहे, असंच पुढे चालत ठेवा.
किती लोकांची मदत झाली आणि कसं परिश्रम घेतलं तुम्ही?
आम्ही बरेच जणांनी, आम्ही हे तिघ जण आहे आम्ही, आणि इथले वारकरी ते जे- त्यांनी बी आम्हाला मदत केली.
आता सर्व वारकरी भोजन करून पुढे गेले, पाठीमागे राहिलेली स्वच्छता वगैरे करायला तुम्हाला कोणाची मदत होते का?
हा. हा, मदत करते ती वारकरीतली माणसं आहे, ती मदत करते आम्हाला.
अतिशय सुंदर काम करताय तुम्ही. या महाराजांचा जो संदेश आहे अन्नदान करा, ते तुम्ही पुढे असंच अखंड चालवत राहावं आणि तुमच्या हातून महाराजांची अशीच सेवा घडावी एवढीच महाराजांच्या चरणी विनंती करतो. धन्यवाद. महाराजांच्या पालखीचा आज दुसरा दिवस आहे. सकाळचं भोजन या ठिकाणी आता झालेलं आहे आणि या वारीमध्ये काही पुण्याच्या महिला मंडळ या ठिकाणी या वारीमध्ये समाविष्ट आहेत, त्यांनी आता प्रसाद घेतलेला आहे. ताई, आत्ताच्या प्रसादाबद्दल काय सांगता तुम्ही?
प्रसाद, माझं नाव साधना सलगरकर, पुण्याहून आली आहे मी. प्रसाद अतिशय उत्कृष्ट असतो, म्हणजे किती खावा किती नाही, भूक नसला तरी तो प्रसाद अगदी गोडीचा लागतो आणि खूप छान लागतो.
महाराजांचं तत्वच आहे अन्नदान करा आणि तुमच्या ताटामध्ये आलेलं अन्न हे पाची पक्वान्नापेक्षा श्रेष्ठ लागतं. तुमचा काय अनुभव ताई?
हा, माझं नाव सौ संध्या संजय जोशी, मी कराडवरून आलेले आहे. माझा व्यवसाय सगळा संपवून मी आता फक्त रामधामाची सेवा करायची याच उद्देशाने या वारीत सामील झाले. कराडला गोंदवलेकर महाराजांचंच राम मंदिर आहे, तिथे आम्ही सारखं उपासनेला असतो. संध्याकाळची आरती आम्ही तिथंच करतो, तिथेही आमची उपासना चालू असते आणि ह्या वारीतही आमची उपासना चालू असते, सेवाही अखंड चालू असते. आजचा प्रसाद इतका उत्कृष्ट होता आणि प्रत्येक ठिकाणी महाराजांचा प्रसाद हा पंचपक्वानापेक्षा सु-, सुंदर लागतो आणि तो आम्हाला दिवसभर आणि वर्षभर पुरतो. वर्षभर त्या प्रसादाची आमची हे गोळी हटत नाही आणि आमच्या जिभेवर ती चव कायम कायमच राहते.
गोळी हटत नाही,
आणि त्या प्रसादाबद्दल आणखी काय सांगणार आम्ही? महाराजांचा प्रसाद आहे तो महाराजांचाच प्रसाद असतो. असा प्रसाद कुठेही मिळणे शक्य नाही.
रोज वारीमध्ये किमान पंधरा ते वीस किलोमीटर चालताय, तुम्हाला कंटाळा वगैरे येतो काय?
आम्हाला कंटाळा आला तरी सुद्धा तो जाणवत नाही. प्रसाद घेतल्यावर आम्हाला पुन्हा उत्साह येतो. आम्ही त्याच उमेदीनं पुन्हा रामनाम घेत पुढचा प्रवास करत असतो.
वा, म्हणजे रामनाम घेतल्यानंतर कंटाळा येत नाही, आजार जवळ येत नाही आणि महाराजांच्या वरती तुमची श्रद्धा आहे आणि महाराज तुमच्या सोबतच वारीमध्ये असतात असंही म्हणायला हरकत नाही.
अजिबात अजिबात आम्ही अखंड वारी करत असतो आणि आमच्याकडनं अशीच रामसेवा घडत राहू दे, अखंड वारी आमच्याकडनं घडत राहू दे आणि रामसेवा हेच आमचं फक्त ध्येय राहू देत.
अगदी अगदी. ध्येय असू दे, ध्येय असू दे.
ह्याच ध्येयाशी आम्ही फक्त बांधील राहू देत, अशीच महाराजांच्या चरणी प्रार्थना.
महाराजांचरणी
धन्यवाद ताई. आपल्या वारीमध्ये नाव सांगा आपलं, कुठून आला आपण?
संजय जोशी. मी कराडवरून आलो आहे आणि गेल्या सात आठ वर्ष मी वारी करतोय. पण मला इथलं जे आहे ते वातावरण आपोआपच वारी उजाडली की आमचे पाय ओढतच असतात तिकडं, त्यामुळे त्याची गोडीच आहे. जो त्याच्यात सामील होतो त्याला त्याचं कळतंय मग.
या वारीमध्ये तुमचे तुम्हाला निवास व्यवस्था वगैरे सुटेबल वाटते का?
त्यामुळं नाही, अगदी छान वाटते.
दररोज एसी मध्ये झोपण्याची सवय असते आणि इथं असं
नाही नाही <laughs> झोपत नाही काय नाही, त्यामुळे.
आम्ही एसी मधली माणसं पण नाही, आम्ही सामान्यच माणसं आहोत.
सुंदर महाराजांच्या वारीमध्ये आपण सहभागी झालेला आहात. प्रसादाबद्दल अतिशय समाधानानं तुम्ही तुमच्या भावना तृप्तीचा ढेकर देत ही वारकरी मंडळी पुढे निघालेली आहेत.
तृप्तीचा ढेकर देत आम्ही जात आहोत,
पांडुरंगाची आस लागलेली आहे, त्यांच्यासोबत ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजही पायीवारी करत आहेत असा
करत आहे. आमचाही अनुभव
आम- अनुभव नाही, आ- असा आमचा दृढ निश्चय आहे.
अनुभव आहे आणि खरोखर महाराज तुमच्यासोबत आमच्यासोबत पायीवारी करत आहात.
करत असतात.
जय श्रीराम.
जय श्रीराम.